नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी महेश दनके, संपादक लोकहिंद. आजचा संपादकीयचा विषय आहे एन डी एमधील घटक पक्षांची बार्गेनिंग पॉवर वाढली. आपल्याला माहिती आहे की एक एक दोन दिवसामध्ये या देशामधलं नवीन सरकार येणार आहे आणि यामध्ये स्पष्टपणे बहुमत कुठल्याच राजकीय पक्षाला मिळालेलं नाही आहे. चारसो पारचा नारा देणारा भारतीय जनता पार्टी दोनशे चाळीसमध्ये अटकलेला आहे आणि कधी नव्हे तो पहिल्यांदाच एन डी एमधल्या घटक पक्षांची त्यांना गरज भासत आहे. मागील दहा वर्षाचा जर विचार आपण केला तर भारतीय जनता पार्टी एन डी ए म्हणून जरी लढली असली तरी या दहा वर्षामध्ये त्यांचं स्वतःचं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं संख्याबळ हे पुरेसं असल्यामुळे त्यांनी कधीही या सरकारला एन डी एचं सरकार अशा पद्धतीचं नाव दिलं नाही. केवळ भारतीय जनता पार्टी नव्हे तर मोदी सरकार मोदी सरकार म्हणूनच उद्घोषणा त्यांची संपूर्ण देशभरामध्ये होत होती. त्यामुळे एन डी एमध्ये जे काही घटक पक्ष होते त्या घटक पक्षांची ताकद असून नसल्यासारखी होती आणि त्यांना किंमतसुद्धा शून्यच दिली जात होती. सगळे काही निर्णय होते ते भारतीय जनता पार्टी घेत होती. मात्र पहिल्यांदाच अशा पद्धतीचा दहा वर्षानंतर एक इतिहास घडलेला आहे आणि जरी या ठिकाणी एन डी एला स्पष्ट बहुमत मिळालं असलं तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीला ते बहुमत मिळालं नसल्यामुळे एन डी एच्या घटक पक्षांना विचारल्याशिवाय कोणताही निर्णय आता यापुढे भारतीय जनता पार्टीला किंवा नरेंद्र मोदी यांना घेता येणार नाही हे सिद्ध झालेलं आहे. आपण काल बघितलं असेल, काल एन डी ए आणि यू पी ए दोघांच्या म्हणजे इंडिया आघाडी या दोघांच्या बैठका दिल्लीमध्ये झाल्या. पहिल्यांदा आपण बघितलं असेल की नरेंद्र मोदी हे सगळ्या गराड्यामधला त्यांचा फोटो आपल्याला दिसला. या अगोदर नरेंद्र मोदी हे एकटे असायचे, मीच सगळं करतोय, मीच सगळं जिंकलेलं आहे अशा पद्धतीचा आणि माझ्याच चेहऱ्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि एन डी एला सरकार स्थापन करता येते. हे दोन व वेळच्या जी काही टर्म झाली म्हणजे दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस, त्याच्यामुळं जो अहंकार भारतीय जनता पार्टी आणि विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदींना झाला होता तो भ्रमाचा भोपळा आणि अहंकार मोडीत काढण्याचं काम यावेळी भारतीय जनतेनं केल्याचं स्पष्टपणे दिसतंय. आणि म्हणूनच जी एन डी एची बैठक झाली या बैठकीमध्ये नेतेपदी नरेंद्र मोदी यांचीच निवड करण्यात आलेली आहे. मात्र ही सगळी गोष्ट करत असताना नरेंद्र नरेंद्र मोदी यांनी राजीनामा दिलेला आहे, नवीन सरकार येणार आहे आणि पंतप्रधानचे उमेदवारसुद्धा तेच आहेत. मात्र हे सगळं करत असताना आपल्याला आता आपली बार्गेनिंग पॉवर वाढलेली वाढलेली आहे हे एन डी एमधल्या घटक पक्षांना शंभर टक्के जाणीव झालेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला हवं हवी ती खाती आणि आपल्याला हवं ते जे काही मागण्या असतील त्या मागण्या पुढे रेटण्याचा एक अत्यंत मोठी प प्रमाणामध्ये संधी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे आणि त्याचा वापर पुरेपूर एन डी एच्या घटक पक्षांनी करायचं ठरवलेलं आहे. आणि म्हणूनच जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये जे काही ठरलं त्याच्यामध्ये काही गोष्टी राजकीय तज्ज्ञांनी समोर आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये या एन डी एचा म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि एन डी एचं सरकार बनवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका सध्या जी असणार आहे ती नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या पक्षाची असणार आहे, कारण त्यांना सोळा आणि बारा अशा पद्धतीचे खासदार संख्या मिळालेली आहे आणि या दोन पक्षांच्या जोरावर एन डी एचं सरकार चांगल्या पद्धतीने या ठिकाणी स्थापन होणार होणार असल्याचं आपल्याला दिसतंय. अर्थात हे सगळं करत असताना ज्या काही मागण्या पुढे आल्या त्या मागण्यासुद्धा आपण या ठिकाणी प्रेक्षकांना सांगणार आहोत. विशेषतः चंद्रबाबू नायडू जे दोन हजार अठराला खरं म्हणजे त्याच्या अगोदरपासून त्यांच्यासोबत होते, भारतीय जनता पार्टीच्या सोबत होते. मात्र आंध्र प्रदेशला आपला स्वतंत्रपणे दर्जा देण्याच्या संदर्भामध्ये त्यांची जी मागणी होती ती मागणी काही पूर्ण झाली नाही. त्यामुळे चंद्रबाबू नायडू हे एन डी एमधून बाहेर पडले होते. मात्र त्याच्यानंतर पुन्हा त्यांची युती झालेली आहे आणि आपल्या राज्याला स्वतंत्र विशेष दर्जा देण्याची त्यांची जी मागणी आहे ती मागणी त्यांनी आता पुढे ते रेटून धरणार आहेत. त्याचबरोबर लोकसभेचं अध्यक्षपद जे आहे ते सुद्धा अध्यक्षपद आपल्या पार्टीला असावं अशा पद्धतीची त्यांनी मागणी केल्याचं समज समजतंय. त्याचबरोबर ग्रामविकास, नगरविकास, अर्थमंत्रीपद हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी, आरोग्यमंत्रीपद अशी महत्त्वाची खाती त्यांनी आपल्याला आपल्या पार्टीला मिळावी अशा पद्धतीची मागणी त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर नितीश कुमार यांनीसुद्धा आता आपली बार्गेनिंग पॉवर वाढल्याचं सिद्ध झाल्यानंतर त्यांनीसुद्धा राज्य केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये तीन महत्त्वाची म मंत्रिपदं त्यांनी पुढे रेटून धरलेली आहेत. त्याचबरोबर खरं म्हणजे या अगोदर एन डी एचा किंवा भारतीय जनता पार्टीचा मोठा दुसरा मोठा घटक पक्ष जो असायचा जे जास्त खासदार घेऊन जायचे ते म्हणजे शिवसेना. किमान अठरा खासदार तरी शिवसेनेचे त्यांच्यासोबत असायचे. मात्र आता शिवसेनेचे दोन गट पडलेले आहेत आणि एकनाथ शिंदेंचा शि शिंदेंची शिवसेना त्यांच्यासोबत असली तरी त्याच्यामध्ये फक्त सात खासदार हे त्यांचे आहेत आणि तितकीशी ती संख्या पुरेशी नाही. तरीसुद्धा एकनाथ शिंदेसुद्धा यांनासुद्धा हे कळलं आहे की आपलीही आता एन डी एला गरज आहे, भारतीय जनता पार्टीला गरज आहे. त्याच्यामुळे एक कॅबिनेट मंत्रिपद आणि दोन केंद्रीय राज केंद्रीय राज्यमंत्रीपदं त्यांनी मागून धरलेली आहेत. त्याचबरोबर इतर जे काही छोटे छोटे पक्ष आहेत, मांझींचा पक्ष आहे, त्यांनीसुद्धा मंत्रिपदं आपल्याकडे आपल्या प पार्टीला मिळावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. एकंदरीत काय तर एन डी एचं सरकार जरी या ठिकाणी येणार असलं तरी भारतीय जनता पार्टीला या सगळ्या लोकांच्या मागण्या पूर्ण करणं तितकंच गरजेचं ठरणार आहे. अन्यथा जी इंडिया आघाडी आहे ही इंडिया आघाडीने सुरुवातीलाच आपण बघितलं असेल ज्या दिवशी निवडणूक निकाल लागत होते त्या नितीश कुमार यांना जवळ घेण्याची जबाबदारी शरद पवार यांना दिल्याचं त्यावेळी कळत होतं आणि उपपंतप्रधान पदाची ऑफरसुद्धा नितीश कुमार यांना दिल्याचं लक्षात येत होतं. त्याच्यामुळे कधीही जर या सगळ्या जे घटक पक्ष आहेत या घटक पक्षांची जर मागणी पूर्ण केली नाही तर मात्र हे घटक पक्ष इंडिया आघाडीच्या सोबत जाऊ शकतात आणि इंडिया आघाडी स्वतःचं सरकार बनवू शकतं आणि आपण जे काही केलं आहे त्याच्यावर पाणी फिरू शकतं. ही भीती आता सध्या एन डी ए अर्थात भारतीय जनता पार्टीला आहे. त्याच्यामुळं या घटक पक्षांची बार्गेनिंग पॉवर वाढलेली त्यांनाही माहिती झालेली आहे, घटक पक्षांनाही याची जाणीव आहे आणि म्हणूनच गेल्या दहा वर्षामध्ये आपल्याला जी किंमत एन डी एमध्ये भारतीय जनता पार्टीने दिली नव्हती त्या ती किंमत वसूल करण्याची आता संधी चांगल्या पद्धतीची प्राप्त झाल्याचं एन डी एच्या घटक पक्षांना माहिती आहे. त्याच्यामुळे एन डी एचे घटक पक्ष आता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मागण्या पुढे रेटून धरणार आहेत. त्याच्यामुळे जे सरकार बनेल, दोन दिवसामध्ये नवीन सरकार येईल, या नवीन सरकार बनवत असताना भारतीय जनता पार्टीला शंभर टक्के तारेवरची कसरत करावी लागणार आहे. मग कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांचा एकही घटक पक्ष बाहेर जाणार नाही याची काळजी आता सातत्यानं घ्यावी लागणार आहे. त्याच्यामुळं या पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला ज्या पद्धतीनं आपण प्रचारामध्ये बघितलं किंवा प्रचाराच्या अगोदरसुद्धा अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांचे विकासाचे रथ फिरवले जात होते, त्याचबरोबर ज्या काही जाहिराती येत होत्या त्या सगळ्या जाहिराती ह्या एन डी ए सरकार म्हणून नव्हत्या, भारतीय जनता पार्टी सरकार म्हणून नव्हत्या, तर मोदी सरकार मोदी सरकार होत्या. आता कितीही कोणतेही निर्णय घेतले तरी ते एन डी ए सरकार म्हणून त्यांना निर्णय घ्यावे लागणार आहेत आणि केवळ भारतीय जनता पार्टी आणि मोदी सरकार किंवा मोदींचं नाव अशा पद्धतीनं त्यांना ते सगळं करता येणार नाही. अनेक चा निर्णय घेत असताना ते जर निर्णय जे घटक पक्ष आहेत त्यांना जर मान्य झाले नाहीत तर ते निर्णयसुद्धा बासनात गुंडाळून ठेवावे लागतील. इतकी गोष्ट, इतक्या टोकाच्या गोष्टी या ठिकाणी एन डी एच्या बाबतीमध्ये होऊ शकतात. अर्थात हा प्रयोग काही पहिल्यांदाच झालेला नाही. या अगोदरसुद्धा यू पी एचं सरकार जे होतं मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस समर्थित, तर त्यावेळीसुद्धा अनेक जे काही निर्णय होते ते निर्णय घटक पक्षांना मान्य झाले नसल्यामुळे त्यांनासुद्धा ते निर्णय गुंडाळून ठेवावे लागले होते. तशाच पद्धतीची परिस्थिती यावेळी भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी यांच्यावर येणार आहे आणि या सगळ्याला कारणीभूत आहे की भारतीय जनता जनतेने जो कौल दिलेला आहे तो कौल शंभर टक्के भारतीय जनता पार्टीच्या किंबहुना नरेंद्र मोदींच्या बाजूने नसून एन डी ए सरकारला ही संधी दिलेली आहे. आपण जर सुधारणार असाल तर पुन्हा संधी प्राप्त होईल, अन्यथा हा तुम्हाला दोन हजार एकोणतीसचा धोक्याचा इशारा आहे असं समजून जा. आणि या सगळ्या बाबतीमध्ये जी घटक पक्ष आहेत त्या घटक पक्षांना गेल्या दहा वर्षामध्ये अजिबातच किंमत नव्हती एन डी एमध्ये, ती किंमतसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे आणि या माध्यमातून आपल्याला जे जे काही इप्सित साध्य करायचे ते साध्य करण्याची भूमिका एन डी एच्या घटक पक्षांनी घेतलेली दिसते. आणि म्हणूनच यावेळी या दहा वर्षामध्ये जे काही झालं नव्हतं ती बार्गेनिंग पॉवर या दहा वर्षानंतर घटक पक्षांची, एन डी एच्या घटक पक्षांची वाढले हे मात्र म्हणायला हरकत नाही.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.